आणि मग शेतफळमध्ये मुक्कामाच्या वेळेने चौकशी केली. देऊ म्हणला आई वडिलांना, आता तिच्या परत पुन्हा त्या धुमाकुळामध्ये जाण्यात काय अर्थ आहे गावाकडं, इकडेच कुठेतरी काम धंदा बघू, आपण इकडेच राहू. शेवटी देऊन निर्णय घेतला. पुजाऱ्याला विचारलं की बाबा इथे जवळ एखादं गाव आहे का, गावाच्या कडेने एखादी नदी किंवा ओढा वाहत असावा, गावामध्ये एखादं मंदिर असावं, म्हणजे आम्हाला देवपूजेची छंद आहे, आम्हाला महादेवाची भक्ती आवडते, मग तसं एखादं महादेवाचं मंदिर असेल तर बरं झालं.
थोडं बस खाली, बस खाली बस
आणि मग अशा प्रकारे त्यांनी सांगितलं की इथून जवळच आरण आहे.
ते बस.
आणि मग आरणला हे तिघजण गेले. आरण या ठिकाणी तिथं चौकशी केल्यानंतर तिथल्या लोकांनी त्यांना राहण्याची व्यवस्था वगैरे केली, जागा दिली, सांगितलं की आता इथं महादेवाच्या मंदिरात पूजा करायची.
थांब थांब थांब, टाइम संपत आहे. तेवढंच आहे.
मग त्या ठिकाणी ते देऊ छोटा फुलं तोडून आणू लागला, देवाला पाणी घालू लागला आणि काशीबा व रमाई दुसऱ्याच्या शेतावर काम करू लागले. गावकऱ्यांनी मदत केली, कुणी काळ दिलं, कुणी वाशे दिले, एक त्यांचं छप्पर त्या ठिकाणी तयार झालं आणि त्या ठिकाणी राहू लागले. मग अशानंतर त्या ठिकाणी दोघं आनंदात ते काम करू लागले, कष्ट करू लागले. कष्ट करता करता त्या ठिकाणी त्यांना चांगले दिवस येऊ लागले, लोकांचा विश्वास बसला आणि मग चार पैसे शिल्लक राहू लागले.
झालं तेवढं.
म्हणजे आता देऊचं लग्न करून टाकू. आणि मग देऊला मुलगी कुठली पाहायची, तर एकदा तुळजापूर तालुक्यामध्ये आपसिंगा नावाचं गाव आहे, त्या आपसिंगे गावचे एक गवळी ते काशीबाचे मित्र होते. त्यांची एकदा चंद्रभागेत भेट झाली वाळवंटामध्ये आणि त्यावेळी ते म्हटले की आमची गीताई आता लग्नाला आलेली आहे आणि तुमच्या देऊला दिली तर काय हरकत आहे का? ते म्हणले काय हरकत नाही, देऊन टाकूया. आणि मग त्या लग्नाचा निश्चय झाला आणि त्या देऊशी गीताईचा विवाह ठरला. अगदी साध्या पद्धतीनं, कमी खर्चामध्ये, कारण परिस्थितीच अशी होती, एका शेतमजुराचं ते पोरगं आणि त्यामुळे लग्न साध्या पद्धतीने झालं. त्या ठिकाणी देऊ गीताई मन लावून काम करू लागले आणि काशीबा रमाई त्या ठिकाणी त्यांना हे मदत करू लागले. करता करता देऊ कर्तृत्वान होत चालला. देऊन चार पैसे मजुरी करून शिल्लक राखले आणि शेती थोडीशी घ्यायची ठरवलं. गावकऱ्यांनी मदत केली, जवळ शेती घेऊन दिली. थोड्या शेतीमध्ये आपल्या एकर दीड एकर शेतीमध्ये देऊ त्या ठिकाणी राबू लागला, चांगलं उत्पन्न काढू लागला. करता करता त्या ठिकाणी देऊचा मळा बहरला आणि देऊच्या मळ्यामध्ये त्या ठिकाणी चांगलं डोलू लागलं. देऊ देखील आपल्या वडिलाची वारी चालू ठेवू लागला. आणि असं करता करता कधी वडील तर कधी देऊ, म्हणजे काशीबा रमाई तर कधी देऊ गीताई, अशी पंढरीची वारी करून आणि करता करता भगवत भक्ती वाढत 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 गेली.
मग त्या ठिकाणी देऊला आणि गीताईला दोन मुलं झाली. एक डोंगरोबा नाव होते एकाचं आणि दुसऱ्याचं परसोबा नाव होतं.
Live झालं.
डोंगरोबाला देवाचा अतिशय छंद लहानपणापासून. एकदा गावातून चारधामला जाणाऱ्या वारकऱ्यांची यात्रा निघालेली होती.
Jansanvad digital, Jansanvad digital सांगता digital Jansanvad digital.
त्याने सहज विचारलं, काय होईल? तर म्हटले असं असं चारधाम यात्रेचे आम्ही यात्रेकरू आहोत, मला पण यायचं म्हणलं तुमच्या बरोबर. आणि निघून गेला यात्रेत तो. आई वडिलांना विचारलं नाही काय नाही, तो गेला, तो परत आलाच नाही. डोंगरोबा गायब झाला. परसूला देखील भगवत चिंतनाचं वेड होतं. परसोबा सतत देवाची सेवा करायचा, आपल्या वडिलाप्रमाणे तो फुलं घेऊन जायचा, पाणी घेऊन जायचा, देवाची पूजा करायचा आणि देवभक्ती करू लागला. पंढरीची वारी त्याच्यासुद्धा एकदा सुरू झाली आणि परसूला देखील त्याचं वेड लागलं. परसू शेती नुसती करत नव्हता, शेती तर चांगली करूच लागला, पण त्याने व्यापार सुरू केला. माळवं घ्यायचं, बाजारला कुठं त्या करकंब परिसरात वगैरे जायचं, असं दूरदूरच्या परिसरात जाऊन तो माळवं विकू लागला. त्याला व्यापारात चार पैसे शेतीपेक्षा चांगले मिळू लागले. परसूचा व्यापार चांगला बहरला, शेती चांगली बहरली आणि काशीबाने रमाई थकले जातात आणि अशा अवस्थेत त्या ठिकाणी परसू कर्तृत्ववान झाला. बरोबर आहे, अगदी आता व्यवस्थित कर्तृत्ववान आहे म्हटल्यानंतर गावातल्या लोकांचं लक्ष होतच.
संपलं, चालू आहे पलीकडे चालू आहे.
मग त्या ठिकाणी सदाशिव राऊत नावाचे गृहस्थ होते, त्यांची मुलगी होती. त्यांनी विचार केला की आपली द्वारका अर्थात नांगिता नाव आहे तिचं, तर ते आपली द्वारका काय द्यायला हरकत नाही परसूला.
नाही, बस पलीकडे बस, हे ठेव खाली, इकडे बस पलीकडे.
सहज विचारणा केली सदाशिवरावांनी की का हो देवसाहेब, म्हणजे असं असं दिलं तर चालतंय का तुमच्या मुलाला आमची मुलगी बरी वाटते ना? त्यांनी म्हणले पत्नीला बोलून बघतो. मग गीताईला बोलून पाहिलं, ठीक आहे म्हणले, परसू आणि नांगिताचा जोडा चांगला आहे. मग परसू नांगिताचा विवाह झाला. तो देखील अगदी साध्या पद्धतीनं व्यवस्थितरित्या विवाह झाला आणि परसू नांगिताचं या ठिकाणी वैवाहिक जीवन सुरू झालं.
मोबाईल.
आता गावातलीच असल्यामुळं त्या ठिकाणी परसूच्या कर्तृत्वाला साथ मिळाली सासऱ्याची सुद्धा. पण काय असतं माहिती आहे का, जिथं पीक पेरलं जातं तिथं तण नक्कीच उगवलं जातं. तण पेरायची गरज लागत नाही, तण मनानच उगवतं. आणि तसं तण तिथं उगवायला लागलं. आणि कसं उगवलं म्हणता, दोन तीन लोक या ठिकाणी वेगळं कारस्थान करू लागले. परसूच्या व्यापाराला आडवं येऊ लागले. काय त्या परशाचं ऐकता, कशाला त्याचा माल घेता, तो काही इमानदार आहे का, तो किती पैसे मिळवा लागलाय, तो बाहेरून जगायला आलेल्या बापाचा पोरगा, आणि बघा तो किती आता पुढे चाललाय, आपल्याला मागे टाकलं त्यानं. म्हणजे त्याच्या मिळकतीकडे लोकांचं लक्ष लागलं. आणि नेहमी लक्षात ठेवा, समाजामध्ये अशी प्रवृत्ती असते. तुम्ही कष्टानं जरी पुढे चालला तरी चांगलं बघायची सवय आता लोकांना कमी राहिलेली आहे. पूर्वी असंच होतं, काळ कोणताही असो, प्रवृत्ती ही अशी असतेच. म्हणजे काय, तर जे कष्टानं पुढे चालले त्यांच्या कमाईकडे लोकांचं लक्ष असतं, त्यांच्या कष्टाकडे नसतं आणि म्हणून ते जळत असतात. बघा, विचार करणारा कळत असतं आणि दुसऱ्याबद्दल वाईट विचार करणारा मनात जळत असतं. बरोबर तिथं जळायला लागलं आणि परसूचा व्यापार कसा खाली येईल याची व्यवस्था लोकांनी केली. बाकीच्या गिरायकांना त्याने थोपवून धरण्याचा प्रयत्न केला. परसूची हळूहळू उतरती कळा लागली, लोकांचं देणं झालं आणि मग आता परसूचं कसं होणार, काय होणार. परसून मात्र आपल्या आजोबाचा आजीचा वारसा चालू ठेवलेला होता. वारी चालूच होती पंढरीची. मग वय वाढत चाललंय, व्यापार बसलाय, शेती तोट्यात यायला लागली, आता काय करायचं. अशा वेळेला सासऱ्याची थोडी मदत घेतली. सासरा तरी मदत करून करून किती लोकांना कसं फाटक्याला दिलेलं, फाटक्याला शिवलेलं आणि दुबळ्याला दिलेलं पुरत नसतं. आणि मग अशा वेळेला देऊन किती पुरणार आहे. माणसं म्हणतात ना, भावाचं बळ आणि सोयऱ्याची संपत्ती कधी कामाला येत नाही. हे रावणाच्या उदाहरणावरून आपल्याला माहिती आहे. कुंभकर्णासारखा भाऊ होता पण त्या युद्धात उपयोग झाला नाही. आणि मयासुरासारखा सासरा होता, इंजिनियर होता त्या काळचा, श्रीमंत होता, एवढी सोन्याची लंका काही उपयोग झाला नाही त्याचा. म्हणजे भावाचं बळ आणि सोयऱ्याची संपत्ती उपयोगी पडत नाही. जो स्वयंची कष्ट गेला तोची भला, आणि ते उरले करंटे लोक. म्हणजे जो स्वतः कष्ट करीत जातो तोच भला ठरतो. हा निसर्गाचा नियम आहे. आणि म्हणून करता माझी विनंती आहे की भक्तजन हो, साधक हो, आपण स्वतःच्या पायावर उभं राहून स्वावलंबनाने कष्ट करून कुणाला काहीही वाटो, कोणी निंदा अथवा वंदा, आमचा स्वहिताचा धंदा, आम्हाला ज्यात स्वहित आहे ते आम्ही करणार. आणि स्वहित काय आहे हो? आपण म्हणतो याचसाठी होता अट्टहास, गोड व्हावा शेवटचा दिवस. म्हणजे शेवटचा दिवस गोड व्हावा. आपण गेल्यानंतर बरं झालं पिढा गेली असं कुणी म्हणू नये. अरे अरे वाईट झालं, हा माणूस आणखी काही दिवस असायला पाहिजे होता असं लोकांनी म्हणावं. असं जीवन सार्थकी जगलं पाहिजे. आणि तो दिवस गोड होण्यासाठी अट्टास करा, आटापिटा करावा. आणि हा कशात आहे तर भगवत प्राप्तीमध्ये आहे. एक लक्षात ठेवायचं, आम्हाला आता तुम्हाला लहान अलीकडच्या लहान मुलांना खेळ माहीत नाही. आंब्याच्या कोया ज्या असतात खाऊन टाकलेल्या, त्या कोया वाळल्यानंतर एकत्र अशा मांडतात ओळीनं आडव्या, आणि त्याच्या पुढे एक गोल रिंगण करायचं, आडवं रिंगण करायचं, एक गोल रिंगण करायचं, मागं आठ दहा कोया मांडायच्या, पुढे एक कोय मांडायची आणि इकडून दगडाची चीज दोन्हीकडून मारायची. त्यातली एक कोय निघाली तर फक्त एकच आपल्याला मिळते, दोन निघाल्या दोन मिळतात. आणि जर समोरची एक कोय निघाली तर अख्खा डावच आपल्या हातात येतो, त्याला चिल्या उडवणे असं म्हणतात. आणि हा चिल्या उडवण्याचा जो प्रकार आहे तो कोणता प्रकार आहे तर ह्या जगातली जेवढी म्हणून सुख आपल्याला पाहिजे, ही सुख जर एका झटक्यात पाहिजे असतील तर जो सुखाचा आगर आहे तो कोण? भगवंत. तोच आपला करायचा.
शॉर्टकट अगदी सुखाकडे जायचंच नाही. हे सुख ते सुख उगं पाला तोडीत बसायचं नाही शेंगाला. एका ढेकळावर उकरी मारल्याबरोबर त्यातनं पाका पाका चार पाच शेंगा चार पाच शेंगा हातात आल्या पाहिजे. हे अशा प्रकारचं शॉर्टकट आपण पाळायचं. आणि मग हा विचार तुम्ही केला, परसूने केला. आणि मग परसू त्या ठिकाणी भगवत भक्ती मात्र सोडायला तयार नाही. वय वाढत वाढत आता पन्नाशीच्या जवळ गेलं, वाऱ्या करता करता. मग नांगिताबाई म्हटल्या, अहो तुम्हाला काय कळतंय का, आपलं आयुष्य चाललं आहे, मूलबाळ जवळ नाही, संतान नाही, काय करायचं? भगवंताला मागूया. मागायची आपली रीत नाही, आपल्या वंशाची परंपरा नाही काय मागायची. सांगितलं पूर्वजांची परंपरा नाही, मग कसं मागायचं? तर ते म्हटलं मागायचं तूच मागलं, ठीक आहे म्हटले. मग हे दोघं अचानक पंढरपूरला गेले. वारी नसताना ज्या दिवशी यांच्या मनात आलं त्या दिवशी पंढरपूरला गेले, चंद्रभागेचे स्नान केलं आणि प्रदक्षिणा वगैरे केली. मंदिरात जायचं तर तोपर्यंत दरवाजे बंद झालेले होते. तिथंच महाद्वाराजवळ धावा करीत बसले, भगवंता काय करावं आता, आम्ही तर तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आणि भगवत चिंतनामध्ये दोघंही तल्लीन असताना दार उघडलं गेलं, दोघांना आत प्रवेश मिळाला आणि आतमध्ये बसल्यानंतर, ध्यानस्थ बसल्यानंतर या ठिकाणी आत्मज्योत या ठिकाणी भगवंताच्या मूर्तीतून आली आणि ती या ठिकाणी परसूच्या शरीरामध्ये प्रवेश करते झाली. रमाईला वेगळ्या चैतन्याचा भास झाला आणि मग रमाईने त्यावेळी सांगितलं, मालक उठा आता, समाधी बंद करा, आपल्याला गावाकडे जायचे. उठले, रात्री मुक्काम केला रेल्वे स्टेशनवरती आणि तिथून ते पायी निघाले. परत तिथं आले. आरंगला आल्यानंतर वेगळंच वाटू लागलं आता त्या ठिकाणी नांगिताला. आणि भगवंतांना आशीर्वाद दिलेलाच होता. तिने सांगितलं होतं की तुमच्यासारखा तुमची सदैव भक्ती करणारा, तुम्हाला न विसरणारा पुत्र मला झाला पाहिजे आणि तो तुमचा वारकरी असला पाहिजे. आणि त्यावेळी भगवंतानं सांगितलं होतं की नांगिता, आता तुझ्या मुलाला माझ्याकडे येण्याची गरज पडणार नाही, मीच तुझ्या मुलाला भेटायला दर महिन्याला तिथे येणार आहे आणि असा पुत्र तुझ्या पोटी जन्माला येणार आहे. हे त्याच वेळी भाकीत केलं होतं. आणि ती विठ्ठलाची पहिली भेट सावता महाराजांच्या वंशजाला तिथं झालेली होती. तिथून पुढं नांगिताला दिवस गेले, सावतोबांचा जन्म झाला. गोड कौतुक, उतरत्या वयामध्ये मुलगा झाला, भरपूर कौतुक झालं गावातच आजोळ आणि त्यामुळे आनंदाला पारावार उरला नाही. बारसं थाटात झालं, नाव ठेवलं सावता. हे यापूर्वी हे नाव कुठंच ऐकायला मिळत नाही, सावता काय. आणि मग शिवाच्या नावामधलं श ऐवजी स घेतलं, विष्णूच्या नावामधलं व घेतलं आणि ता, आणि मग ते या ठिकाणी तीन ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही नावाचं एकत्रीकरण करून संत सावतोबाचं नाव तयार झालं. आता हे बाळक दिसायला सुंदर, गोजीरवानं आणि बाळशेदार, गुटगुटीत, अशा प्रकारे प्रत्यक्ष भगवंतच. आणि भगवंत म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूया की ज्यावेळी भूतलावरती भगवंताने अनेक अवतार घेतले होते दुष्टांच्या निदानासाठी आणि सज्जन रक्षणासाठी, भगवंत कंटाळले होते आणि विष्णू भगवंतांना सांगितलं की आता मी एकटा काय अवतार घेणार नाही बाबांनो. देवांना सांगितलं तुम्हाला सगळ्यांना, त्यांची मिटिंग अर्जंट बोलावली, त्यांना सांगितलं तर तुम्हालाच अवतार घ्यावे लागतील. प्रत्येकाला अवतार कार्य नेमून दिलं, प्रत्येकाने वेगवेगळ्या जातीमध्ये अवतार घ्यायचे, ज्याचे त्याचे कर्म नेमून दिलं. आणि ब्रह्मदेवाला सांगितलं तुम्ही सोपान काका व्हायचं, तुम्ही सासवडला जायचं. भगवान शंकराला सांगितलं निवृत्तीनाथ व्हायचं, तुम्ही त्र्यंबकेश्वरला जायचं. स्वतः मी माऊली होऊन कुठे जाणार, त्या ठिकाणी आळंदीला वास्तव्य करणार. असं प्रत्येकाला आदिशक्तीने सांगितलं मी त्या ठिकाणी एदलाबादला जाणार. प्रत्येकाने आपलं आपलं कार्य वाटून घेतलं आणि शेवटी उरले हनुमंतराय फक्त. मग हनुमंतरायाला वाटलं की मी एकटाच मागं, मला प्रत्येक वेळी मागं का ठेवतात? मग गेले आणि म्हटले विष्णू भगवंता वाटप झालं सगळं, मला खातं कुठलंच मिळालं नाही, माझ्यासाठी काय आहे? मग त्यावेळी त्यांनी सांगितलं की अरे राम अवतारामध्ये तू महान कार्य केलंस, पण एक तुझ्या हातून चांगल्या कार्यासाठी परंतु चुकीची गोष्ट घडलेली आहे. कोणती घडलेली आहे? तर त्या ठिकाणी रावणाची जी बाग आहे अशोकवन, हे विध्वंस तू केलेला आहेस. त्या ठिकाणी जंबूमाळे होता, त्याची तू बाग उद्ध्वस्त केलीस आणि एका माळेची बाग उद्ध्वस्त केलीस, त्या पापाचं प्रायश्चित्त तुला ह्या जन्मामध्ये घ्यायचंय. तुला आता अवतार घेऊन तिथं अरण्याला जायचंय, सावतोबाच्या रूपानं जायचंय, माळ्याच्या वंशामध्ये जायचंय. त्या वंशाचा उद्धार करण्यासाठी तुला तिथं माळावरती नंदनवन करायचे, तुला बाग फुलवायचे आणि मग तू त्या ठिकाणी सतत माझं स्मरण पूर्वीच्या जन्मासारखं करशील. अशा प्रकारचं त्या ठिकाणी अवतार कार्य नेमून दिलं आणि हनुमंतराय स्वतः तिथं आले. आणि म्हणून आपण नेहमी ऐकतो की राम अवतारामध्ये सीता माऊलीला छाती फाडून प्रभू रामचंद्राचं दर्शन घडवलं आणि इथं स्वतः ज्ञानोबा आणि नामदेवांना स्वतःची छाती फाडून भगवंताचं दर्शन घडवलं. हे कार्य एकच आहे असे हनुमंतरायाचे अवतार असणारे सावतोबा त्या ठिकाणी जन्माला आले. आणि मग परसू आणि नांगीताच्या पोटी जन्मलेल्या सावतोबानं हळूहळू हळूहळू बालपण सहा वर्षाचं झालं. लहान मुलांचा गोतावळा जमायचा गल्लीतला सगळा गावातला, आणि खूप आवडू लागला तो सर्वांना. बोलका, चुनचुनीत, हुशार, तीव्र बुद्धिमत्तेचा असा बालक आणि सर्वांचा लोकप्रिय झाला. सहा वर्षाचं वय झालं, पंतोजीच्या शाळेत पाठवलं. शाळेमध्ये सुद्धा उठावदार करतो तो, तसंच मुलांच्या आवडीचा, शिक्षकांच्या पंतोजीच्या आवडीचा. आणि मग पंतोजी त्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी शिकवू लागले, रामायण महाभारतातल्या कथा सांगू लागले, इतिहासातल्या रंजक कथा सांगू लागले, पूर्वजांचा इतिहास सांगू लागले. आणि हे ऐकून सावतोबा तल्लख झाले. सावतोबा हळूहळू हळूहळू वाचन करू लागले आणि वाचनाचा छंद वाढत गेला. सावतोबा शेतीमध्ये कामात मदत करू लागले. एकदा वारकरी असेच पंढरीला निघाले. आई वडील पंढरीला जात असताना म्हटले की आता तुम्ही थकायला लागला तर आम्हाला जाऊ द्या. त्यांनी सांगितलं नाही बाळा, तुला नाही जाता येणार.
का शेती कुणी बघायची? आजोबाजी थकले, आम्ही वारीला गेल्यानंतर इकडे कुणी बघायचं? कधी पेरणीचे दिवस, कधी सुगीचे दिवस, कधी राखणीचे दिवस. मग आता तुला सवड मिळणार कशी? तर तुला बाबा काम करायचंय. मग त्यांनी सांगितलं मला देवाकडे नाही का जायचं? नाही जायचं. म्हटले हे देवाने आपल्याला दिलेलं आहे, ही शेती त्याची आहे, तो मालक आहे पंढरी, आम्ही त्याला भेटायला जातो आणि तू शेताची राखण कर, काम इथं कर. सावतोबांना सांगितलं, आई वडिलांना सांगितलं, बाबा आई आता इथून पुढे मी कधी सुद्धा पंढरीला जाणार नाही किंवा जायचं म्हणणार नाही, कारण देवाचंच काम आहे, मी इथं करीत राहणार. आणि जर त्याला वाटलं तरी तुम्हाला भेटायला येईल, नाही तरी येणार नाही, असं सांगितलं सावतोबांना. म्हणजे पुढे घडणाऱ्या गोष्टीचं सूचक त्यांच्याकडून घडत गेलं. आणि सावतोबा उत्तम प्रकारे शेती करू लागले. हळूहळू हळूहळू घर चांगलं बांधकाम करू लागले केलं आणि त्या ठिकाणी जमीन आणखी वाढवली थोडीशी. असं करता करता शेती, मग सावतोबांना विचार केला की आपल्या शेतीमध्ये कधी अनावृष्टी कधी अतिवृष्टी ह्यांना जर ही शेती अशी तोट्यात येत असेल तर काय करावं लागेल? मग फुलझाडाची शेती करायची. आणि मग या ठिकाणी शांती शेवंती फुलवली. अशा प्रकारचे त्यांनी वेगवेगळे फुलझाडं लावली आणि उत्पादन वाढवू लागले आणि या ठिकाणी सुंदरपैकी शेती केली. सावतोबांचं या ठिकाणी मळा बहरला. लगेच त्या शेजारच्या भेंड गावामध्ये या ठिकाणी माऊली भानवसे आणि लक्ष्मीबाई भानवसे यांच्या पोटी जन्मलेली जनाई, त्यांच्याच थोडीशी एक पाच सहा वर्षांनी छोटी होती ती जनाई आता त्या वयात आलेली, तिनं आठ वर्ष झालेली होती. आणि त्यावेळी बारा वर्ष मुलांचं, चौदा वर्ष मुलांचं आणि आठ नऊ वर्ष मुलींचं विवाह होत होते. त्यावेळी त्या प्रथेप्रमाणे विवाह झाला आणि सावता जनाईचं या ठिकाणी जीवन पुढे सुरू झालं. त्यांच्या पोटी विठ्ठल नावाचा मुलगा झाला, पण तो मुलगा अल्पायुष्य होऊन वारला. ओढ्यामध्ये खेळता खेळता फडकावर पडला आणि तो दिवंगत झाला. नागू नावाची मुलगी, आजीचं नाव तिथं ठेवलेलं होतं, ते नागू तो रखमा. आणि या ठिकाणी.